तुला आमचं गिफ्ट नाही आवडलं?
अरे सोना, आवडलं रे, पण माझ्या हातातनं पडतं रे.
मला सिरियसच वाटतंय.
अगं अरे सोन्या, ते ना खूप स्मूथ आहे बघ, आत लावून बघ याला. Good morning Rahu.
Good morning.
Excited स्कूलला जायला?
हो.
चला पटापट आवरूया.
आईने मला टिफिनला मखाने आणि बनाना दिला. बनानाच आहे ना?
हो, हळू फक्त असा पडेल. थांब, मखाना साईडला. Very good. Hi hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो वाजलेत सकाळचे 8 आणि आजपासून आहे राहूची स्कूल. सो आम्ही राहूला स्कूलमध्ये सोडायला चाललो.
आली स्कूल. बाबा ते लोफेरचं हे कर.
तर चहा ठेवतेस ना?
झालाय चहा, गाळतेच आहे.
असं झालं आहे का?
हो झालाय, मगाशीच मी करून ठेवला. म्हटलं राहूला सोडून आलो ना की घेऊया पटकन. आजपासून जरा वेगळं रुटीन सुरू होईल. <laughs> राहूची स्कूल लवकर, त्याच्यामुळे सगळं सकाळी लवकर लवकर
मखाना खतम.
खतम. आज अरे त्याला टिफिनला मखानाच दिलाय मस्त फ्राय करून.
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? सो आम्ही आता जस्ट राहूला सोडून आलोत आणि अंकिता चहा करते. सो आम्ही आता सकाळी मस्त गरम गरम चहा पिणार आहोत. चलो.
मस्त फणसाचे गरे खाऊया.
चांगले आहेत का घरी?
मस्त आहे, खाऊन बघ. या वेळचे जास्त चांगले आहेत ना आजी? मस्त.
खुसखुशीत येते, पण त्यांचे ना खुसखुशीतच असतात.
मस्त चहा पिऊन झालाय आणि आता थोडीशी कामं आवरून घेते. खरं तर आज राहूची एकच तास स्कूल आहे, त्याच्यामुळे ऑलमोस्ट आता आम्हाला लगेचच त्याला घ्यायला सुद्धा जायचंय.
ब्रेकफास्टला काय करणार आहेस?
अजून काय ठरवलं नाही. काय खाणार तू?
मग एक काम करूया ना, राहूला आणायला जातोय ना तेव्हा बाहेरूनच घेऊन येऊया काहीतरी आज.
हा, साऊथ इंडियन घेऊन येऊया काहीतरी. चल इडली, हा इडली वगैरे काहीतरी घेऊन येऊया.
हा, इडली डोसा घेऊन येऊया तिथून.
सो राहूला आम्ही स्कूलमधनं घेतलंय, मस्त गरम गरम ब्रेकफास्ट सुद्धा घेतलाय. आता आम्ही पटकन घरी जातो.
राहू, कशी झाली स्कूल फर्स्ट डे?
मस्त.
सो आम्ही ब्रेकफास्ट घेऊन आलो.
मस्त गरम गरम इडली आहे, मेदूवडा आणि ह्याच्यात मसाला उत्तप्पा आहे.
इडली,
ही मस्त चटणी, आता सांबार काढतीये.
त्याला इडली चटणी सांबार हवं, वडा नकोय वाटतं त्याला.
हो त्याला वडा, हा विचारते त्याला तेच.
मला इडली चटणी सांबार.
फक्त वडा नको हा, आणि उत्तप्पा
उत्तप्पा पण बनव.
थोडासा देऊ असा कट करून. हे घे मस्त.
वाव, सही.
आज एकदम पोटभर नाश्ता आहे.
मेदूवडा, इडली, उत्तप्पा, सांबार आणि चटणी,
मला पण हवाय
हे घे,
मस्त ब्रेकफास्ट.
ये
उत्तप्पा.
आजचा ब्रेकफास्ट चांगलाच हेवी झाला.
भरपूर.
इडली, डोसा, तो उत्तप्पा, मेदूवडा, त्यावरती अजून कॉफी.
कॉफी. हो ना,
मस्त ब्रेकफास्ट झालाय आमचा. थोडीशी नंतरची कामं सुद्धा झाली आहेत, भांडी घासून झाली आहेत, भांडी लावून झाली आहेत. एकीकडे मशीनला आता मी कपडे लावले, कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत, पण थोडंसं आधी मी आता लंचच्या तयारीला लागते, कारण कामं होईपर्यंत जेवायची वेळ येतेच. आता जसं म्हटलं आज ब्रेकफास्ट हेवी झालाय, त्याच्यामुळे फार अशी भूक नाही आहे, तरी थोडंसं काहीतरी म्हणून इथे थोडासा मी भात लावलाय गरम आणि ब्रेड उरला होता, सो त्याचा ब्रेडचा चुरा करतेय.
झालं वाटतं मशीन
झालं असेल, जरा बटन बंद करशील ते मेन स्विच,
केला.
नंतर वाळत घालते मी. करायचं राहू ते खाली घे बाळा. आणि हे कुठे गेलं झाकण?
राहू झोप नाही ना येते आज?
नाही.
एकदम रुटीन चेंज झालं ना आज, लवकर उठला आज.
आज सकाळी सकाळी एकदम
सुट्टीत मस्त एन्जॉय केलं, लेट उठणं.
भरपूर, काहीच नाही, सवयच नाहीये राहूला ना लवकर उठायची.
हा आपण डीमार्ट मधून घेतलाय ना?
हो, डीमार्टमधनं घेतलाय. आणि बरं झालं मला आठवण केलीस. आज सुद्धा मला काही कमेंट्स आल्या आहेत की अंकिता हा कुकर तू कितीला घेतलाय? सो अप्रॉक्सिमेटली हा आम्ही 1400 रुपयाला कुकर घेतलाय डीमार्टमधनं.
काय रे राहू, थांब आलो. चालू आहे का ते रिमोट? चालते गाडी?
नाही चालत आहे.
त्याच्यावरती सिलेक्ट करणार आहोत रिमोट.
सिलेक्ट कर त्याच्यावर. का सेल सेल आहेत व्यवस्थित?
रिमोट कुठे? री री री.
का नाही चालत आहे मग बघ जरा.
हे बघ, बॅटरी नाहीये,
थांब पण चार्ज करूया.
चार्ज करूया थांब.
ये इकडे. झालं?
झालं नाही वाटतं,
काय होतंय?
झालं झालं एकत्र.
झालं ना?
हा गच्च झालेलं ना.
मस्त उरलेल्या ब्रेडचा चुरा करते अंकिता आज.
ॲक्च्युली आज तो ब्रेकफास्टचा प्लॅन होता आपला, पण आता आपण बाहेर घेऊन आलो, म्हटलं जाऊ दे आता लंचला करून टाकते मस्त.
आईचं सुद्धा एकीकडे काम सुरू आहे, तिचं रुटीन सुरू आहे.
घड्या. हॅलो, मस्त कांदा आता मी ते फ्राय करायला टाकलाय. सिम्पल हा ब्रेडचा चुरा, ब्रेड उरला की आपण प्रत्येक जणच करतो. आज मी बनवते.
कालच्या अंडा बुर्जी सारखंच वाटतंय हे.
<laughs> फोडणी सेम, मसाला सेम.
लोको गेमची लिंक विचारले, कुठून घेतला आपण तो, आठवतंय तुला?
हॅमलीजमधनं घेतलाय. ॲक्च्युली राहूचा जो प्लुगो गेम आहे हा आम्ही कुठल्याही ऑनलाईन साईटवरनं घेतला नाहीये. मॉलमध्ये जे हॅमलीजचं शॉप असतं तिकडनं आम्ही तो प्लुगोचा गेम घेतलाय.
थांबा तुम्हाला दाखवतो पटकन तो गेम कसा आहे परत एकदा. तर असा हा तो गेम आहे आणि याच्यात बरेच लेवल्स आणि चॅलेंजेस आहेत. हा गेम आहे तो,
तुला काय
नंबर्स आणि अरिथमॅटिक चॅलेंजेस. अंकिता लंचची तयारी करता करता आम्ही थोड्याशा कॉमेंट सुद्धा घेतले आहेत.
घेतो. अशाच गप्पा होतात. माझी एकीकडे कामं सुरू असली आणि त्यामध्येच मला तुमच्या प्रश्नांची उत्तर सुद्धा पटापट देता येतात. सो मस्त आता जेवून घेतो.
काय पडला?
बघ ना, त्या दिवशी उजवा चालत होता, लेफ्ट चालतच नव्हता.
परवा एक बंद झालेला. हा
म्हणूनच नसेल चालत, पाडतेस ना तू सारखं.
हा, आता
गिफ्ट दिलंय इथे आम्ही तुला, काय आहे म्हणून आवडलं नाही का गिफ्ट तुला आमचं?
राहुल आले त्याच्याबरोबर मी पण लहान झाले.
तुला आमचं गिफ्ट नाही आवडलं?
आले शोना आवडलं रे, पण माझ्या हातातनं पडतं त्याला काय.
अरे जोक मारतोय मी, राहुलला सिरियस वाटलं.
मला सिरियसच वाटतंय.
अगं अरे सोन्या, ते ना खूप स्मूथ आहे बघ, आत लावून बघ याला.
एव्हा मी असा हात धरला असं की ते असं पडतं.
हा ते सटकत हातात.
ए पाडू नकोस आता.
सोन्या, कोणी सांडवलं ह्याच्यावर? हे बघ केवढं पडलंय, मुंग्या येणार.
मी सांडवलं.
एक काम करते, आपली छोटी डिश घेऊन भरून टाकूया.
तो कॉन्फिडेंटली सांगतोय मी सांडवलं.
मी अरे मी देते.
मग उचलून ठेवायचं राहू थोडस. <laughs>
सांडलं तरी मी म्हंटल जाऊ दे, तो हाताने खायला शिकेल.
राहू ही छत्री ठेव तिथे, काल आजीने लावलंय ना ते.
ठेवतो ठेवतो, थांब.
इकडे नाही, इकडे नाही, तिकडे तिकडे, इथे ठेव.
मा
स्टँड बाजूला घेतो.
स्टँड बाजूला घे बाबा पहिले.
जा. पोचतोय का आत? बघ. नाही थांब दे मी करतो. ठेवून देऊ. हा इथे लाव. नाही इथे नाही लागणार, इथे ठेवतो. हा तुझी
हा.
कचरा बघ, कचरा आहे खाली.
रोज आता तिथे ठेवायची. हा एक तर आईला सांगायचं नाही तर मला किंवा आजीला. ओके, जागच्या जागी ठेवायची छत्री.
राहूचा डब्बा आणि बॉटल काढते. मग अशी बॅग तशीच ठेवून दिली ना आल्यावर, माझ्याही लक्षात नाही राहिलं.
हा
राहू पाणी पण प्यायला नाहीये मला वाटतं.
नाही, एक तासच होती ना शाळा.
काय काय
काही मला वाटतं ब्रेक नसेलच दिला. सोन्या पाणी नाही प्यायला स्कूलमध्ये? आत्ता नाही, स्कूलमध्ये का नाही प्यायला?
पहलो.
थोडंसंच प्यायला का? पण बॅग आहे ना स्कूलची ही, आत्ता मी इथे ठेवून देतेय. उद्यापासून स्कूलमधनं आलास ना की रोज ही बॅग कुठे ठेवायची? या साईडला. आणि टिफिन मला काढून द्यायचा. हा आज आता मी काढलाय. ओके, डब्बा राहूचा धुवायला टाकते पटकन.
ती बाटली तशीच ठेवतो, पिल दिवसभर पाणी त्यातनं.
राहू दे आता. हो आता पण बघितलंस ना, त्याच्यातनंच प्यायला पाणी. बाटली राहू दे. आता जरा रेग्युलर स्कूल सुरू होईल ना, मग जरा प्यायला पाणी त्यातनं.
परत भांडी तयार झाली तुला, मगाशी घासली सगळी.
लगेच
लंच.
सकाळची झाली, आता लंचची सगळी.
ए स्टिकर नाही काढलेस तू?
नाही राहू दे, निघेल पटकन.
हे बघ आता 199 ला या, काल विचारत होता कोणीतरी.
हो वन
सो 199 ला या टिफिन. हा आता राहू दे, आता नंतर काढ.
राहू दे, ओलं होऊ दे.
आज तसाच गेला तो.
आज त्याला कळलं पण नसेल. नाही आज त्यांना रिसेस वगैरे काही नव्हतीच. अरे आपण फक्त टिफिन पाठवायचा होता त्यांच्याबरोबर.
हा
माझी भांडी आता परत इथे तयार झाली आहे. इथे तुम्ही बघू शकता अर्धी भांडी माझी घासून झाली आहे, पण आता थोड्या वेळाने जरा मी ही सगळी लावून ठेवेन आणि परत ही सगळी घासून ठेवेन. अजून कामं आहेतच पुढे. मगाशी जसं तुम्ही बघितलं असेल कपडे लावलेले ते झालेत. आता पटापट मी एक एक करून वाळत टाकते, म्हणजे हे सुद्धा एक काम होऊन जाईल. मला वाटतं ना स्टँड इथे आतल्या साईडलाच घेते आता, पण पाऊस होय बघ ना आलाच आहे आणि परत भरून आलाय.
पाऊस पडला ना मगाशी.
आज जरा कपडे जास्त आहेत वाळत घालायला.
जास्त आहे?
जास्त. काल अरे ते हे धुतलं ना मी सगळं, सोफा कवर्स आणि उशांची कवर्स.
काय? हां हां. आता रात्री लवकर झोपशील आज तू,
हा.
आज तर 8 साडेआठला झोपून जाणार आहे तो.
सकाळी लवकर उठ.
सकाळी उठलाच आहे आज तो 6:30 6:45ला उठलायस ना राहुल?
अलार्म लावून.
अलार्म लावून स्वतःचा स्वतः
आणि असं वाजला टिंग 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 टिंग.
झालाच प्रॉब्लेम गेला.
गेला ना,
गेलं. आत्ता लेफ्ट झालेला, आता राईट झाला. लाव बघू दे, चालू कर.
आता नाही.
पण असं पडल्यामुळे नाही होणार असं.
होतो मागच्या वेळेला पडलेला, मी आत्ता लेफ्ट साईड करून दिलेलं.
सेम झालं म्हणून तर मी हे झाले ना तो पडल्यावर.
चालू आहेत का दोन्ही?
चालू आहे.
चालू आहे, चालू आहे.
बापरे, दाखव.
तो
त्याचं सेटिंग असेल काहीतरी, ते बघ आई, बघून ठेव आई.
नाही नाही, सेटिंग नाही, मला कळलंय. हे बाजी, याच्यावरती हा जो भाग आहे ना, हे 2 मिनिटं असं दाबून ठेवायचं.
किल्ला.
ह्याला आपण मॅन्युअल स्टार्ट म्हणतो आणि जेव्हा तू डबीतनं काढतेस ते ऑटो स्टार्ट आहे.
चालू आहेत म्हणजे ते दोन्ही.
चालू आहे. मागच्या वेळेला जेव्हा मी बघितलेलं ना, मी त्यांच्याबरोबर जे बुकलेट येतं ना ते बघितलेलं, त्याच्यात त्यांनी दिलेलं जर तुमचं काही बंद झालं ना तर ही सेटिंग आहे.
हां.
चहा ठेवू ना लगेच?
चहा ठेव.
हो हो, मस्त दूध ठेवलंय मी गरम करायला.
हो, चहा ठेव आता.